हॅलो खोलो नाही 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 हो दादा एक मिनिट पहिलं आय कार्ड कुठले काय नाव महेश का शानी हा महेश शानिमे महेश शानिमे महेश शानिमे मे काय शानी मे शानी कुठले जिल्हा परिषद बांधकाम जिल्हा पार अपॉइंटमेंट लेटर कुठे तुमचं दाखवा सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर तुमची पाकिट दाखवा तुमच्या खिशात किती पैसे आहेत सगळ्यांचे पैसे आहेत तपासा तुमचं नाव काय हनुमंत हनुमंत कुठले कृषी विभाग तुमचं नाव काय कृषी विभाग फोटो दादा या तुमचं <स नहीं> नाव काय प्रदीप प्रदीप पुंजे पुंजे आणि महाराष्ट्रातले सगळे आहात सगळ्या तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा कधीपासून नोकरीत आहात किती जणांना तपासले किती नाव सांगा पटपट पटपट